जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
वेदशास्त्र प्रमाण विको लावलाय का? विको काढून टाकायचा, लावायचा नाही. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप, जप तप कर्म हरिवीण धर्म, वाऊगाचे श्रम व्यर्थ जाय. हरिपाठे गेले निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याचे गणना कोण करी. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ प्रवर्तिले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पांडुरंगा
करो प्रथम
मौलबद्ध जटां सुवर्गपटां संसक्त मूलच्छटां अच्छिन्नामर संकटां मखपटां मध्यस्थ गोदातटां सीता सन्निकटां सलक्ष्मण भटां वामाकटूनोत्कटां रामाख्यां प्रगटां कृतोत्तजनटां देवीं भजे टव्यटां. वेदानुत्तरते जगंती वहते भूगोलमुद्बिभ्रते दैत्यं धारयते बलिं छलयते क्षत्रक्षयं कुर्वते पौलस्त्यं जयते हलं कलयते कारुण्य मातन्वते म्लेच्छान मूर्छयते दशाकृति कृते. श्री कृष्णाय तुभ्यं नमः. मावळवे तो विश्वाभासो नवल उदयला चंडांशो अद्वयार्जुन विकासो वंदो आता. सेवेसाठी निवडलेला अभंग विश्वमाऊली ज्ञानोबा माऊली कल्पतरूची सावली वारकरी संप्रदायाला पावली भक्ती करणाऱ्याला फावली कल्पतरूची सावली ज्ञानोबा माऊली चिंतावी पावलो पावली. माऊलींचे पाच ग्रंथ आहेत. दोन ग्रंथ अभंग स्वरूपात आहेत, तीन ग्रंथ ओवीबद्ध आहेत. ओवीबद्ध ग्रंथ ग्रंथराज ज्ञानेश्वरी नऊ हजार तेहतीस ओव्या, पासष्ट ओव्या चांगदेव पासष्टी. त्याचप्रमाणे अमृतानुभव नऊशे दहा ओव्या, तीन ग्रंथ ओवीबद्ध. अभंगांची गाथा हजार अभंग अभंग स्वरूपात आणि हरिपाठ सत्तावीस अभंग एकशे बारा चरण अभंग स्वरूपात, दोन ग्रंथ ओवीबद्ध, तीन ग्रंथ. हरिपाठातला हा अभंग एकविसावा आहे का बावीसावा आहे?
मागे पुढे होतो थोडं.
मागे पुढे कसं काय येईल?
होतो.
हा अभंग विसावा आहे आणि हरिपाठ करणाऱ्याच्या जीवाला विसावा आहे.
क्या बात.
येईल थोड्या वेळाने आपल्या सगळ्यांच्या ध्यानात. अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह सालाबाद प्रमाणे राष्ट्रीय कीर्तन महोत्सव आहे आणि या आजचं हे कीर्तन आमच्या साहेबांनी आमच्याकडे दिलेलं आहे, माननीय श्री किसनराव कथवरे. त्याचप्रमाणे शिंदे साहेब आहेत, राजेश पाटील आहेत, गणेश कथवरे आहेत, नारायण पाटील आहेत, समस्त ग्रामस्थ मंडळी आहे, समस्त महिला मंडळ आहे. त्याचप्रमाणे बाहेर गावाहून आलेले पाहुणे श्रोते आहेत. त्याचप्रमाणे टाळकरी मंडळी, मृदंगाचार्य, भालदार, चोपदार, कीर्तनकार बाबा लोकांना, टाळकऱ्यांना सुग्रास भोजन देणारे अन्नदाते, त्याचबरोबर सप्ताहाला आधारभूत वर्गणी देणारी मंडळी आणि आपल्या या सप्ताहामध्ये सर्वांनी कमी जास्त प्रमाणात का होईना सेवा दिलेली आहे. महिला मंडळाची उपस्थिती जास्त आहे. बऱ्याचशा मंडळींची नावं आहे, एवढे नावं घेणे शक्य नाही. परत ऐका, सगळ्यात महत्त्वाचा एक भाग असा आहे, हा जो अभंग निवडलेला आहे हा सगळ्यांचाच पाठ आहे, कारण अभंग हरिपाठातला आहे आणि मी हरिपाठ संपेपर्यंत, वेळ संपेपर्यंत हरिपाठाचीच माहिती सांगेल. तुमच्या मनोरंजनाची जबाबदारी माझ्यावर नाही, तुमच्या मनोरंजनाकरता मी आलेलो नाही आहे. विठ्ठल. जगात जर पाहिलं तर भारत श्रेष्ठ आहे, भारतात जर पाहिलं तर महाराष्ट्र श्रेष्ठ आहे, महाराष्ट्रात जर पाहिलं तर वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे. वारकरी संप्रदायामध्ये जर पाहिलं तर चार गोष्टी विशेष आहेत: संत, ग्रंथ, पंथ, भगवंत. काय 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 काय? हनुमंत नाही, संत, ग्रंथ, पंथ, भगवंत. याच्यात आपल्या जीवनाचं अंतर ते आपण पुढच्या जन्मात समजू. याला मराठी शब्द देतो आणि इंग्रजी सांगतो. प्रमोशन आहे, इंग्रजी शब्द आहे, त्याला मराठी शब्द आहे पदोन्नती. पुढच्या जन्मात संतच होऊ आपण, साधना करणारा होईल, झोपा घेणारा नाही. मग चार गोष्टींमध्ये काय आहे? तुम्ही सगळ्या जगात फिरून या, एका तासाला एक हजार किलोमीटर धावणाऱ्या विमानात बसून जग पाहून या. England, America, France, Germany, Italy, Indo China, Denmark, Nepal, Bhutan, Ceylon, Pakistan, Turkestan, Afghanistan, Kyrgyzstan, Arabistan, Balochistan, Pakistan, Turkestan, शेवटी आलो हिंदुस्थान. कुठेच पाहायला मिळणार नाही. मग भारतात, भारतातले एकोणतीस राज्य आहेत, काही मोजू नका, भरोसा ठेवा, कुठे मोजायला एकोणतीस राज्यामध्ये सहाशे छप्पन्न जिल्हे आहेत. एकशे सव्वीस कोटी लोक म्हणजे एक अब्ज सव्वीस कोटी लोक, चार धर्माचे लोक, चौदा भाषा बोलणारे लोक, पाच लाख साठ हजार गावात सगळीकडे क पासून क पर्यंत आणि क पासून क पर्यंत. म्हणजे काय? क म्हणजे कन्याकुमारी, क म्हणजे काश्मीर, क म्हणजे कोलकाता आणि क म्हणजे कच्छ. भारताचे चारही टोकं कमी सुरू पूर्ण भारतभर फिरून या. ऐसे संत जन ऐसे हरी.